नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती. तुम्ही बघत असाल की सध्या मनोज जरांगे पाटलांनी जो निर्णय घेतला त्या निर्णयावर सध्या लोकांकडून जे प्रतिसाद मिळते, लोकांचं म्हणणं जे येते, मनोज जरांगे पाटलांनी जो काही निर्णय घेतला तो 100% योग्य आहे आणि बरोबर आहे. जवळपास बहुतांश लोकांच्या कमेंट्स अशाच प्रकारच्या आहेत आणि तो निर्णय झाला कसा आणि कशामुळे घेतला आणि कोणामुळे घेतला हे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण जो निर्णय घेतला मनोज जरांगे पाटलांनी की राजकारणातून आपण बाहेर येऊ आणि आपल्या महत्त्वाच्या प्रश्नाकडे लक्ष देऊ, याचा निर्णय झाला कशामुळे? सर्वांना प्रश्न पडला की मनोज जरांगे पाटलांनी हे जो निर्णय बदलला तो कशामुळे बदलला? कारण जो काही मनोज जरांगे पाटलांनी संवाद बैठक बोलावली होती त्या संवाद बैठकामध्ये स्पष्टरित्या सांगितलं होतं अंतरवाली सराटी या ठिकाणी की प्रत्येक तळागाळातील गावातील ग्रामीण भागातील लोकांचा विचार घ्या आणि त्यांचा निर्णय माझ्यापर्यंत पोहोचवा. पण तथाकथित बघितलं जे काही प्रस्थापित लोक होते, प्रस्थापित नेतेगिरी करणारे व्यक्ती होते, त्यांनी काही व्यक्तींनी एकत्रितरित्या मिळून निर्णय घेतला आणि तळागाळातील लोकांचा विचार न घेता तो निर्णय घेतल्यामुळे मनोज जरांगे पाटलांना कुठेतरी त्यांचा राग अनावर नाही झाला आणि त्यांनी स्पष्ट बोलून दाखवलं की जे काही गोरगरीब लेकरांसाठी आपला जो लढा चालू होता त्या व्यक्तीपर्यंत तुम्ही पोहोचलेच नाही, म्हणून मी कुठल्याही प्रकारचा राजकारणाचा निर्णय घेणार नाही, म्हणून मराठा अपक्ष उमेदवार मी देणार नाही, अशा प्रकारचा निर्णय झाला. पण याच्या पलीकडे जाऊन दुसरी गोष्ट कोणती सांगितली की जे काही तळागाळातील लोकांच्या मनामध्ये जो काही मराठा आरक्षणाबद्दलचा मुद्दा होता, जो काही लढाई होती, त्या लढाईला कुठेतरी आपण मागे फेकतोय आणि राजकारणामध्ये प्रवेश करतोय. म्हणजे जो महत्त्वाच्या मुद्द्याची लढाई होते ती कुठेतरी मागे पडते आणि आपण राजकारणाकडे वळतोय, जेणेकरून आतापर्यंत पिढ्यान पिढ्या राजकारणामध्ये बर्बाद झाल्यात. मग महत्त्वाच्या गोष्टी जर बघितलं, जे काही गोरगरीब लोकांसाठी मराठा आरक्षणाचा तिढा सोडवण्यासाठी मनोज जरांगे पाटलांनी जी काही लढाई सुरू केली आणि त्या लढाईसाठी आतापर्यंत त्यांनी कुठल्याही प्रकारची घराची पायरी ओलांडली नाही, तरी सुद्धा लोकांनी आता प्रत्यारोप करायला सुरुवात केली होती की मनोज जरांगे पाटलांनी राजकारणात प्रवेश केला का? राजकारणात प्रवेश त्यांनी पहिलेही केला नव्हता आणि आत्ताही केला नाही. त्याचं महत्त्वाचं कारण त्यांनी स्पष्टरित्या सांगितलं होतं की आपण कुठल्याही प्रकारचे उमेदवार न देता तुमची ताकद दाखवायची तर तुम्ही जे प्रस्थापित उमेदवार असतील त्यांचा तुम्ही मतदानाच्या स्वरूपामध्ये तुमची ताकद दाखवू शकता की कोणत्या व्यक्तीला निवडणुकीमध्ये जिंकून आणायचं आणि कोणत्या व्यक्तीला पाडायचं. मग त्यांनी आज निर्णय देताना सुद्धा सांगितलं की मनोज जरांगे पाटील असं स्पष्ट सांगितलं की तुम्ही ज्या व्यक्तींना आतापर्यंत जे काही मराठा आरक्षणाच्या लढाईमध्ये ज्या व्यक्तीनं तुम्हाला विरोध केला, ज्या व्यक्तीनं तुम्हाला आतापर्यंत कुठल्याही प्रकारचं सहकार्य केलं नाही, त्या व्यक्तींना तुम्ही पाडू शकता. पण नेमकं कोणत्या व्यक्तीला पाडायचं हा सगळ्यांना पडलेला प्रश्न आहे. मग आता कोणत्या व्यक्तीला पाडायचं हा तुम्ही ठरवायचा, कारण प्रत्येक व्यक्तीला विचार करण्याचं स्वातंत्र्य आहे, प्रत्येक व्यक्तीला मत टाकण्याचं स्वातंत्र्य आहे. तर विचार करणं आणि मत टाकणं हे स्वातंत्र्य असल्यामुळे निर्णय घेणं सुद्धा तुमचाच अधिकार आहे. कारण या ठिकाणी तुम्हाला कळणं गरजेचं आहे की आतापर्यंत कोणत्या व्यक्तीनं सहकार्य आपल्याला केलं आहे, कोणत्या व्यक्तीनं पाठिंबा दिलेला आहे आणि कोणत्या व्यक्तीनं तळमळीनं आपला जीवाचा प्राण जर बघितला असेल प्रत्येक गोष्टीमध्ये रात्रंदिवस जे अहोरात्र प्रयत्न करत होते त्या व्यक्तीचा जर एखादा उमेदवार उभा राहत असेल तर 100% तुम्ही त्याला सहकार्य करू शकता, असं मनोज जरांगे पाटलांनी स्पष्टरित्या सांगितलं.
पण त्यांनी आपला उमेदवार देण्यासाठी स्पष्ट नकार दिला, कारण याच्यामध्ये बघितलं वादविवाद आणि समाजातील फूट पडण्याचा कुठेतरी एक प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. कारण जर ही एकजूट झालेली जर एकदा का फूट पडली तर याचा राजकीय पुढारी जे व्यक्ती आहे त्याचा 100% उपयोग करून घेणार होते आणि जेणेकरून याचा विरोधकांना फायदा असो की नुकसान असो हे पुढचा प्रश्न राहिला. पण या ठिकाणी 100% याच्यात फूट पाडून जे काही समाजामध्ये एकजूट झाली होती ती फूट पाडून त्याचा फायदा घेणार होते. मनोज जरांगे पाटलांच्या हे लक्षात आल्यानंतर त्यांनी स्पष्टरित्या सांगितलं, जे काही सहकार्य करणारे होते, जे आपल्या सोबत होते, समर्थन करत होते आणि ज्या लोकांनी आतापर्यंत स्पष्टरित्या विरोध केला आहे, प्रत्येक व्यक्तीनं या ठिकाणी स्पष्टरित्या काही लाईव्ह येऊन सांगितलं होतं की मराठा आरक्षण मिळालं नाही पाहिजे, जेणेकरून यांना कुठल्याही प्रकारची गरज नाही, अशा प्रकारच्या व्यक्तींना त्यांनी सरळ सांगितलं पाडायचं. मग पाडायचं का नाही पाडायचं हा सर्वस्वी जो काही अधिकार आहे तो मतदात्याला दिलेला अधिकार आहे. मग जो काही निर्णय घ्यायचा आहे तो स्वतः तुम्ही निर्णय घ्यायचा. मनोज जरांगे पाटलांनी असं कुठल्याही प्रकारचं स्पष्टीकरण दिलं नाही की तुम्ही या पक्षाला उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर मतदान करा किंवा दुसऱ्या पक्षाला मतदान करा. कुठल्याही पक्षाला मतदान करण्याचा अधिकार जो काही आहे ते तुम्हाला वैयक्तिकरित्या आहे. त्यांनी स्पष्टरित्या कोणत्या एका व्यक्तीचं नाव न घेता त्यांनी स्पष्ट सांगितलं की मी कुठल्याही प्रकारचा उमेदवार देणार नाही आणि कोणाला मतदान करायचं आणि कोणाला मतदान नाही करायचं हे सुद्धा सांगणार नाही. कारण आपली महत्त्वाची लढाई आहे जी काही मराठा आरक्षणाबद्दल, तीच लढाई आपल्याला पुढे न्यायची आहे. आणि जर खरीच ताकद आपल्याला या निवडणुकीमध्ये दाखवायची तर तुमच्या मतदानाच्या स्वरूपात दाखवा, जेणेकरून येणाऱ्या विधानसभेच्या अगोदर तरी आपला जो काही सगळे सोयराचा निर्णय होता तो कदाचित विधानसभेच्या म्हणजेच या आचारसंहिता संपल्यानंतर निर्णय देऊ शकतात, जर याच्यामध्ये तुम्ही एकरित्या ताकद दाखवली. आणि जर आता पहिल्यासारखंच गणित दाखवलं, फुटाफूट केली आणि प्रत्येक राजकीय पक्षाला बळी जर पडलात तर या ठिकाणी आतापर्यंत जे घडलं तेच पुढेही घडणार आहे. कारण त्यांना माहिती आहे आतापर्यंत जे घडलं ते जर झालं तर कदाचित ताकद दिसणारच नाहीये. म्हणून प्रत्येक व्यक्तीने जे काय आतापर्यंत एकजुटीनं काम केले तशाच प्रकारचं जर केलं आणि त्यांना जर कुठल्या प्रकारची राजकारणाची हवस नसेल तर 100% काम करतील. पण काही व्यक्तींना जर बघितलं राजकीय हवस प्रत्येक जणाची आहे, पण या ठिकाणी मनोज जरांगे पाटलासारखी लढाई करण्यासाठी कुठल्याही प्रकारची ताकद का ठेवत नाहीत, ऊर्जा का ठेवत नाहीत, हे मनोज जरांगे पाटलांना पडलेला प्रश्न आहे. कारण त्यांनी बघितलं आतापर्यंत पूर्ण लढाई दिली, 7 महिने झालं बघितलं तुम्ही त्यांच्या दारी गेले नाहीत आणि जर ती लढाई पूर्ण समाजासाठी अर्पित करत असतील तर लोकांना फक्त घरी बसून बोलायला काय लागलंय? कारण त्या ठिकाणी प्रत्येक जण आपापले मतं मांडतात की या व्यक्तींना अशा प्रकारचा निर्णय, कारण त्या व्यक्तीला पूर्ण समाजाचा विचार करायचा, एकट्याचा विचार नाही करायचा. कारण त्यांनी तळागाळातील गोरगरीब लेकरांचा विचार करून हा लढा उभा केलेला आहे. या ठिकाणी तथाकथित प्रस्थापित लोकांचा विचार करून हा लढा उभा केलेला नाहीये. म्हणून त्यांना प्रत्येक गोरगरीब लेकरांचा विचार केल्यामुळे हे जे काही प्रश्नचिन्ह उभे राहिले त्याच्यामुळेच कदाचित अपक्ष उमेदवार देण्यापासून ते पाठीमागं आलेत. कारण त्यांना जे माहिती आहे की जे आपण उमेदवार देऊन करू शकत नाहीत ते उमेदवार न देता सुद्धा करू शकतो, जेणेकरून तुमची खरी ताकद कळून जाईल की या ठिकाणी आपले जे काही आतापर्यंत विरोधक होते, जे काही व्यक्तींनी आपल्याला आतापर्यंत विरोध केलाय त्या व्यक्तींना तुम्ही या निवडणुकीमधून हद्दपार करू शकतात, अशा प्रकारचा सल्ला सुद्धा दिलाय. मग हा सर्वस्वी निर्णय त्यांनी न घेता तुम्ही सुद्धा घ्या, तुम्हाला सुद्धा कळेल की आतापर्यंत कोण आपल्याला सहकार्यामध्ये होतं आणि कोण आपल्या विरोधात होतं. या ठिकाणी प्रत्येकानं विचार करणं गरजेचं आहे, कारण हीच वेळ आहे आणि ही एकदा का वेळ निघून गेली तर पुन्हा पश्चाताप केल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. कारण आता जर तुम्ही शांततेने आणि आता जर तुम्ही राजकीय व्यक्तींच्या बळी पडलात तर कुठल्याही प्रकारचा प्रश्न मार्गी लागणार नाही आणि मराठा आरक्षणाचा तिढा कधी संपणार नाही. कारण ह्या गोष्टी जर बघितलं तर आता तुम्ही बघितलं कोणत्या गोष्टी जर सरळ मार्गाने मिळत नसतील तर त्याला वाकड्या मार्गाने जावं लागतं. तशा प्रकारचं बघितलं ही जर वेळ आता आहे, कारण या वेळेमध्ये जर तुम्ही एकजुटीनं प्रयत्न करून तुमची ताकद नाही दाखवली तर मराठा आरक्षणाचा तिढा हा कायमस्वरूपी कधीच सुटणार नाही. कारण ताकद दाखवल्यानंतरच कळून जाईल की या ठिकाणी हा प्रश्न मार्गी लावावाच लागेल, जेणेकरून प्रत्येक वेळेस अशा प्रकारची लढाई उभी करावी लागणार नाही. म्हणून मनोज जरांगे पाटलांनी स्पष्टरित्या सांगितलं, आचारसंहिता संपल्यानंतर कदाचित हा निर्णय झाला तर सर्वशी आपण राजकारणातून बाहेर येणार आणि आपण राजकारणात पदार्पण करणार नाही. पण जर निर्णय नाही झाला तर येणाऱ्या विधानसभेमध्ये चित्र जे काय दिसणार आहे ते मग सगळ्यांना वेगळंच दिसणार आहे, कारण तोपर्यंत खूप सारा वेळ मिळणार आहे. कारण प्रत्येक गावातील बैठक जी होती ती झालीच नाही, प्रत्येक तळागाळातील लोकांना ही उमेदवारीचा अर्ज कोण भरणार आहे हे सुद्धा कळालं नाही. फक्त मनोज जरांगे पाटील देणार आहेत, देणार आहेत, पण कोणता देणार आहे त्यांच्यामध्येच वाद निर्माण झाला. जे उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी गेले होते, ज्यांचे नावं त्यांच्यापर्यंत पोहोचले होते, त्यांच्यामध्येच वादविवाद निर्माण होण्याचा प्रश्नचिन्ह उभा राहिला. कारण त्यांनी लोकांचा विचार घेतलाच नाही, स्वतःचा विचार केला आणि मनोज जरांगे पाटलापर्यंत गेले. पण सर्व लोक असे नव्हते, प्रत्येक व्यक्ती असा नव्हता. ह्याच्यामधले बोटावर मोजण्या इतके व्यक्ती होते, पण त्या व्यक्तीमुळे पूर्ण समाजामध्ये फूट पडू शकत होती. काही व्यक्ती असे होते की चांगले प्रामाणिकपणाने लोकांचा विचार घेऊन गेले होते, पण या ठिकाणी थोड्या व्यक्तीमुळे बाकीच्या लोकांचं सुद्धा नुकसान झालं आणि त्यांनी जी काही मेहनत घेतली त्या मेहनतीला कुठंतरी फळ मिळण्यासाठी तुम्ही आता ताकद दाखवा आणि त्या लोकांशी सुद्धा पाठिंबे राहू द्या, जेणेकरून आतापर्यंत त्यांनी स्वतःच्या स्वखुशीने तळमळीने मराठा समाजासाठी जे काही हितगुज गायलं, मराठा समाजासाठी त्यांनी कष्ट केलं, ज्यांनी तळमळीने मेहनत घेतली आणि आतापर्यंत गोरगरीब लेकरांसाठी ज्या व्यक्तींनी विचार केला, शिक्षणासाठी असेल, विकासासाठी असेल, प्रत्येक गोष्टीसाठी, कारण आपल्याला त्या व्यक्तीच्या कामातून सगळं काही दिसू शकतं. कारण हा एकच मुद्दा नाहीये, प्रत्येक गोष्टी बघितल्या, शेतकऱ्यांच्या असतील, प्रत्येक मुलांच्या असतील, शिक्षणाच्या असतील, विकासाच्या असतील, या सर्व गोष्टी आपण चेक केला पाहिजे, जेणेकरून या विचार करूनच आपण पुढच्या गोष्टी पाऊल उचलला पाहिजे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्या व्यक्तीला आपण जे काही सहकार्य करणार आहोत ते तुमच्या मतदानातून आहे, दुसऱ्या कोणत्याच गोष्टीतून नाही. मग या सगळ्या गोष्टी तुमच्या विचारावर अवलंबून आहेत, तुम्ही विचार करणार आणि स्वतः निर्णय घ्या, जेणेकरून इतरांच्या बोलण्यावर निर्णय घेऊ नका. कारण आपण जर विचार केला तर योग्य विचार होतो, पण जर ते एकट्यात घेतला नाही तर कोणीही एखादा व्यक्ती येतो, हा व्यक्ती चांगला आहे, तुम्ही पाहिला का? कारण तुमच्याच मतदारसंघामध्ये ज्या व्यक्तीनं विकास केलेला असतो, ज्या व्यक्तीनं तुमचे कामं केलेले असतात, ज्या व्यक्तीनं विकास घडवून आणला, ज्या व्यक्तीनं शिक्षणासाठी मुलांसाठी चांगल्या प्रकारचे काम केलेले आहेत, ह्या सर्व गोष्टी चेक करून आणि मराठा समाजातील व्यक्तींसाठी जे काही आतापर्यंत तळमळीने मेहनत घेतलेली आहे त्या व्यक्तीला तुम्ही अशा प्रकारचं समर्थन देऊ शकता, सहकार्य करू शकता, असं स्पष्टरित्या मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं. आणि यापुढे सुद्धा मनोज जरांगे पाटलांचा लढा चालूच आहे आणि यापुढे सुद्धा समर्थन असंच राहील मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं. आणि ते कुठेतरी त्यांची जी आशा आहे, ती लोकांकडून जी अपेक्षा आहे ते स्वतःसाठी लढत नाही तर सर्वांसाठी लढतायत. तर त्यांचा जो निर्णय आहे कदाचित 100% योग्यही असू शकतो आणि प्रत्येक जणांनी ती कमेंट्सद्वारे आपलं म्हणणं जे आहे ते मांडलं आहे. तुम्ही सुद्धा म्हणणं मांडू शकता जो निर्णय झालाय आणि कदाचित या निर्णयामुळे सर्व एकजुटीने जे काही निवडणुकीमध्ये सहभाग नोंदवणार आहेत त्यांना कशा प्रकारचा तुम्हाला समर्थन द्यायचंय, कशा प्रकारचं सहकार्य करायचंय ते स्वतः निर्णय घ्या, जेणेकरून आतापर्यंत ज्यांनी विरोध केलाय त्यांना कशा प्रकारे पाडायचं हे स्वतः निर्णय घेऊ शकता. ठीक आहे, थांबतो, धन्यवाद.